नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एकामागून एक सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन होताना पाहायला मिळत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. हिंदी सिनेसृष्टीतील दुःखद बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक पार्थो घोष यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. हृदयविकाराच्या धक्क्याने त्यांचे निधन झाल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. नव्वदच्या दशकात त्यांनी सामाजिक आणि संवेदनशील विषयावर अनेक सिनेमे केले होते. ते खूप गाजले आहेत. पार्थो घोष यांच्या निधनाने सिनेसृष्टीवर मोठी शोककळा पसरली आहे. पार्थो घोष यांचे सिनेमे केवळ बॉक्स ऑफिसवर यशस्वी झाले नाही, तर त्यांच्या सामाजिक विषयावर सिनेमामुळे जनजागृतीही मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळत आहे. आजही त्यांचे सिनेमे लोकांना प्रसारित करतात. आज सुद्धा हा अभिनेता मृत असून सुद्धा तो प्रेक्षकांच्या मनात जिवंतच आहे. तर मित्रांनो, अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.